नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितलं असेल की अर्थात झेंडूची जी लागवड करणार आहोत त्या झेंडू खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, कोणकोणते न्यूट्रिशन असेल, कोणकोणते अन्नद्रव्य महत्त्वाचे आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, सेकंडरी अन्नद्रव्य आहे, कोणकोणते देणे गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये पिकांची वाढ असेल, ग्रोथ आहे, फुटवा आहे, त्याचबरोबर फुल जास्त प्रमाणामध्ये उमललं पाहिजे, म्हणजे पोटॅशची सुद्धा जास्त प्रमाणामध्ये गरज आहे, शायनिंग चकाकी मिळाले पाहिजे, तर जी कोणती खत मात्रा असेल कोणती देणं गरजेचं आहे आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर विशेष म्हणजे जे आपल्याला खत व्यवस्थापन करायचं याच्यामध्ये दमदार खतं जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. निश्चित या ठिकाणी आपल्याला आठ प्रति एकरचं या ठिकाणी मी प्रमाण सांगणार आहे अठराशे चाळीसच्या दोन बॅगा प्रति एकर. आपल्याला एम ओ पीच्या ऐवजी या ठिकाणी एस ओ पी वापरायचं आहे, सल्फेट ऑफ पोटॅश. साधारणपणे एक बॅग प्रति एकर घेतली तरी चालेल किंवा पंचवीस किलो प्रति एकर. जसं आपलं जर क्षेत्र जमिनीचा कत जर जास्त प्रमाणात उतरला असेल तर निश्चितच एस ओ पी पन्नास किलो वापरला तरी खूप सुंदर आणि चांगला रिझल्ट मिळणार आहे. अठराशे चाळीसच्या दोन बॅगा एस ओ पी पन्नास किलो. त्याच्यानंतर महत्त्वाचा आणि अतिशय गरजेचा असणारा ज्या असेल आता या ठिकाणी रॅलीगोल्ड असेल किंवा आपण ह्युमिक म्हणतोय, ह्युमिक दहा किलो. त्याच्यानंतर ना बँटनाइट फॉर्ममधला सल्फर असेल म्हणजे डाळीच्या स्वरूपातला जो सल्फर आहे, बेनसल्फ असेल, सल्फामॅक्स आहे, एकरी वीस किलो या प्रमाणात द्या किंवा पावडर स्वरूपातील जर सल्फर असेल तर पाचच किलो प्रति एकर. हा झाला दुसरा विषय. त्याच्यानंतर महत्त्वाचे जे अन्नद्रव्य आहेत त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आलं पाहिजे, फेरस आलं पाहिजे, झिंक आलं पाहिजे, मॅग्नेज आलं पाहिजे, बोरॉन, म्हणजे आपण त्याला प्रमुख अन्नद्रव्य म्हणजेच मायक्रोटन म्हणतो. एकरी अडतीस किलोचं किट आहे, मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. त्याच्यानंतर महत्त्वाच्या अन्नद्रव्यांमध्ये एक महत्त्वाचा जो विषय आहे निश्चितच या ठिकाणी आहे सिलिकॉनला प्राधान्य देणं खूप गरजेचं आहे. तर सिलिकॉन प्रति एकर एक बॅग या प्रमाणात टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर ना जमिनीमध्ये आपल्या कीड असेल, उनी आहे, कशा ना कशाचा प्रादुर्भाव हा जाणवत असतो, तर निश्चित या ठिकाणी थायमिट पाच किलो वापरू शकतो किंवा रिझल्ट पाच किलो आहे, फर्टेरा पाच किलो आहे, कार्बोसल्फर पाच किलो आहे. हे जे दोन चार जी मी नावं सांगितली त्यांच्यापैकी एक कुठलंही आपण या ठिकाणी वापरू शकता. त्याच्यानंतर जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढला पाहिजे, अर्थात सेंद्रिय खत सुद्धा तयार झालं पाहिजे. निंबोळी पेंट असेल किंवा टाटाचं जिओग्रीन एकरी दोन बॅगा याप्रमाणे सगळं मिक्सिंग आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये करून घ्यायचे, चांगल्या पद्धतीने तयार करून घ्या. जे आपण बेड पाडलेले आहेत साधारणपणे अडीच फूट असेल, तीन फूट आहे, चार फूटचे जे बेड आहेत ते बेडवरती आपल्याला चांगल्या पद्धतीने खत व्यवस्थापन करून घ्या, मिक्सिंग करा चांगल्या पद्धतीने बेडमध्ये ते मिक्सिंग होऊन जाईल. त्याच्यानंतर ना ड्रीपची नळी आथरून आपल्याला या ठिकाणी मल्चिंग पेपरच्या सहाय्याने गाडून घ्यायचं आहे. तर हे जे न्यूट्रिशन आहे हे खत मात्र आपल्याला द्यायचं आहे. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, अठराशे चाळीस S O P, humic, sulphur, microton, silicon आणि विशेष म्हणजे निंबोळी पेंट आणि थायमेट ह्या ज्या पाच सहा गोष्टी मी ज्या सांगितल्या त्या आपल्याला कंपल्सरी करून घ्यायच्या. त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये शायनिंग चांगली मिळणार आहे, फुगवण क्षमता चांगली होणार आहे, फुटवा चांगल्या पद्धतीने होणार आहे, झाडांची ग्रोथ आहे. म्हणजे ह्या ज्या बऱ्याचशा गोष्टी आहेत आपल्याला ह्या खतांच्या माध्यमातून आपल्या मिळणाऱ्या झाडाला जे अन्नद्रव्य आहेत हे आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर हे न्यूट्रिशन आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिक्सिंग करून द्यायचे आणि त्याचा निश्चितच आपल्या शेतकऱ्याला फायदा हा झाल्याशिवाय राहणार नाही. तर हे अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी ते खत व्यवस्थापन करा. निश्चितच मित्रांनो आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.